गुड मॉर्निंग मंडळी. तर आता सकाळचे वाजले दहा आणि आम्ही जातो एवढ्या पावसाचे अळंबी बघू, बघूया भेटतात काय. चला. ए रोहित, तर आज काय वाटतं तुका, भेटतील आपल्या अळंबी? एवढ्या लवकर पण अळंबी कशी भेटतील? पण अळंब्यांचा पाऊस लागलो हा, तेवढे भेटू शकतात. सध्या चला तर माझ्या जीवावर येता माझ्या, माहिती आहे का? तू खरंच ना शाळेत जात असं वाटतं.
बरं बाबल्या बरी बरी सुरुवात करू चल, बोल चल.
तुम्ही चला दीदी. तर आज काय आपल्याला भेटतील अळंबी? आता कशा जातो आपण? कुर्ले पकडू,
कुर्ले
कुर्ले पण बघू जाऊया व्हाळात. हे बघा आमच्या सड्यावर असता एवढा भारी भारी वाटतं ना, तुमका अजून वर जाऊन दाखवते.
दाखवतो यावा कमॉन गाय.
चला कमॉन गाईज. आणि याचा काय चाललं आता पण बघा. हे आमचा असा काप.
बोलणार नाही.
<laughs> जरा मोठ्याने बोल ना. ए ए बाई पळू नको, बुळबुळी झाल्यात धोंडे. या सगळा जंगल आमचा हा गाईच, त्यामुळे ह्याचा आमका सगळ्यांना सगळं माहित आहे. आणि खंय भेटतात आपण बघा. तुमका आता आमचं निसर्ग हिरवगार दाखवतोय. आता चला आमच्या बरोबर, बाद झालो बघितला असतो. ए बाई
फोटो काढा.
आई चल उतर खाली, धोंडा खाली बघ, डोंगो असा डिंगो.
पाऊस गेलो, छत्री बंद करू होई. ए पाऊस गेलो आणि हय छत्री बंद कर, खंय तरी लागली तर उगाच धंद्याक लागायचो. एकशे वीस रुपयाक. आता ना हय आम्ही ना अळंबी काढून जातो, थंय बोलायचं नसतं, त्यामुळे गप्प बसते, फक्त बघा तुम्ही.
पुड्याचे शेवगे, पुड्याचे शेंगे औषधी असते.
हे खातात ना खूप जण. ए रोहित्या, त्यासाठी कसं तू ह्यासाठी खैलं हे सुरुंगाचं झाड. अरे देवा, मी कसं येऊ आता? ए दीदी धरू राव हातात फोन आ. ओके सोड, काय नाही.
नंतर बरा भेटता पाय बी पडलं ना.
जी जी थांब जरा.
व्हिडिओ कंटिन्यू करू.
असो इलेलो असा कालपर्यंत अजिबात नव्हतो. आम्ही इल्यावर हकडे घेऊन इलो त्याका. ही बघा दळभद्री.
गाईज नंतर माका व्हिडिओमध्ये काय बोलाकच भेटला नाही, त्यामुळे मी काय बोलले पण नाही. आणि आम्ही त्या काम करून गेलो होता सक्सेसफुल पण झाला नाही, कायच भेटला नाही. कुर्ले ना ना अळंबी ना मासे, नुसतं पाणी आणि पाऊसच होतो. म्हणून मी काही पुढचं मग केलंच नाही लास्टचं. घराकडे जाऊन शिवे खाले शेवटी मम्मीचे, त्या विषय सोडा. आणि माझा आवाज असं नाही ऑलरेडी, पण आवाज बसलो माझा, त्यात सर्दी झाली आहे, घसं दुखता, त्यात एकदम असं जाड जाड आवाज येतो. बाय.